हाय, नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक मी महत्त्वाची टिप्स दाखवणार आहे, म्हणजे ज्या मैत्रिणी घरी शिलाई मशीन वापरत असतात त्यांच्यासाठी. आता इथं आम्ही पाण्याच्या बॉटलचा उपयोग करणार आहे. तुम्ही कुठलीही बॉटल घ्या, ही अशी पाण्याची बॉटल म्हणजे त्यामध्ये मी पाणी भरले आहे, अशी बॉटल घ्या. आता याचा आणि या मशीनचा काय संबंध म्हणाल तुम्ही, तर ते मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवते, व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपल्याकडे अशी बऱ्याच जणांच्याकडे अशी मोठी वगैरे रीलं असतात आणि मी पण अशी मोठीच रीलं वापरते, छोटी नाही. हे बघू शकता तुम्ही. ही आता रीलं म्हणजे या रीलांची बॉबिन कशी भरायची ते बघूया. ही रीलं जर तुम्ही इथं अडकून जर बॉबिन भरत असाल तर तुम्ही ती या प्रकारे पडू शकतात खाली. हे बघा, पडून असं पण होऊ शकतं. त्यामुळे हे कसं यूज करायचं ते मी दाखवते. दुसरं सुद्धा या साईडला सुद्धा घालून बघू शकता तुम्ही. जेव्हा असं रील ओढलं जातं तेव्हा ते खाली पडू शकतं. मग त्यासाठी ही रील अशी मोठी असतात ती बॉबिन केस त्याची कशी भरायची ती दाखवते मी. ही रीलं बऱ्याच मैत्रिणींना माहीत असतील. ही अशी मोठी मोठी रीलं मी म्हणजे माझी मी तरी सध्या वापरते. मोठी अशी रीलं असतात बघा, त्यांची आपण बॉबिन केस किंवा आपण शिलाई मशीनमध्ये कसं वापरू शकतो ते दाखवणार आहे मी. म्हणजे मी एका मोठ्या टेलरकडच्या आहेत त्यांच्या दुकानातून, म्हणजे त्यांनी पण यूज करतात, त्यासाठी मला पण ही अशी आणून दिले आहेत. आता यांचा कसा वापर करायचा ते मी सांगते. ह्या पाण्याच्या बॉटलचा वापर करून आता ही पाण्याची बॉटल मशीनच्या उजव्या साईडला खाली ठेवायची. आता आपण बॉबिन भरतो ह्या मशीनच्या आपल्या बसलेल्या राईट साईडला, त्याच राईट साईडला ही पाण्याची बॉटल पण तुम्ही कुठल्याही कुठलीही बॉटल घेऊ शकता, पण अशा अशाची मोठी बॉटल घ्या. ही बॉटल मशीनच्या राईट साईडला ठेवायची खाली. आता मी व्हिडिओ बॅक करून दाखवते तुम्हाला. मशीनच्या उजव्या साईडला ठेवायची. इथं मी मशीनच्या म्हणजे आपण बसतो त्याच्या उजव्या साईडला बॉटल ठेवून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये दोऱ्याचं रील असं अडकून घेतलंय बघा. त्यामधून एक दोरा काढून घ्यायचा असं वरती, हे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि मग बॉबिन केस घ्यायची, त्याच्यामध्ये अडकून घ्यायचं. ही आयडिया तुम्हाला माहीत आहे का किंवा तुम्हाला माहीत होती काय, मला कमेंट करून नक्की सांगा. माहीत नसेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा.
मुलं खूप त्रास देत होती, त्यामुळे मी पाठीमागून थोडा आवाज म्हणजे वाईस नंतर दिला आहे या व्हिडिओला. अशा प्रकारे अडकून घेतल्यानंतर मी अजून एकदा दाखवते बघा. इथं रील ठेवून घेऊन असं त्याच्यामधून काढून घ्यायचा दोरा आणि व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही तिथं एक हुक असते, तिथं पण अडकून घ्यायचं त्याच्यामध्ये, जेणेकरून तो चाकामध्ये वगैरे दोरा अडकू नये म्हणून. इथं बघू शकता. नंतर बॉबिन केस भरून घ्यायची या प्रकारे. या अशा प्रकारे तुम्ही जर बॉबिन केस भरून घेतला तर एकदम फास्ट होते आणि दोराही कुठं अडकत नाही. मी अशा प्रकारे मोठी रिलांचा वरच्या साईडला पण शिलाई मशीनच्या वरच्या बाजूला पण असाच दोऱ्याचा वापर करते आणि बॉबिन केस पण अशा प्रकारे भरून घेते. थोड्याच वेळात ही भरली जाते, बघू शकता तुम्ही. हे असं पकडून दोरा हा जरा थोडा टाईट धरायचा, त्यामुळे छान बॉबिन भरते. आणि दोरा पण इथं खाली अजून एकदा दाखवते बघा. इथं आपण आता बॉबिन पूर्ण भरली आहे आणि तुम्ही साईडला मी दोरे सुद्धा ठेवलेत, बघू शकता. याच प्रकारे मी दोरे वापरते. अशा प्रकारे बॉबिन केस आपण इथं भरून घेतली. आता काय बघितलं आपण, या दोऱ्याचा आपण बॉबिन केस कशी भरायची ते बघितला. आता याच दोऱ्याचा वापर आपण शिलाई मशीनच्या वरच्या साईडला आपण दोरा घालतो त्याच्यासाठी कसा उपयोग करायचा तो बघूया. याच दोऱ्याचा वापर करून सेम तुम्ही मशीनमध्ये इथं कसं सू दोरा अडकून घेताय तिथंच ह्या सेम इथपर्यंत घालून घ्यायचा इथं. आणि ह्या हे दिसतंय ना तुम्हाला, ह्याच्या ह्या साईडनं म्हणजे हे हे खाल हे रील असतंय ते पाण्याच्या बॉटलमध्येच ठेवून घ्यायचं. मी व्हिडिओ बॅक करून दाखवते बघा तुम्हाला, व्हिडिओ बघा. आता हे मी पाण्याच्या बॉटलमध्येच ठेवून घेते. सेम इथं आपण बॉबिन केस भरते वेळी कसं बॉटलमध्ये ठेवलं होतं त्याच प्रकारे ठेवून घ्यायचं आणि इथून वरून दोरा काढून घ्यायचा बघा. त्या हुकामध्ये पण अडकून घ्यायचा दोरा आणि तिथं वरच्या साईडला रील अडकायला खेळा असतो की त्याच्या त्या बाजूने घ्यायचा. म्हणजे इथं आपण नॉर्मल शिलाई मशीनला दोरा कसा अडकून घेतोय त्याच प्रकारे घालून घ्यायचा. आता मी इथं एक कपड्यात शिवून दाखवते बघा तुम्हाला. हा असा दोरा दोरा बघा रिलाच्या त्या साईडला गेलाय. तिथं पाण्याच्या बॉटलमध्येच मी रील ठेवला आहे खाली.
आता इथं मी शिलाई मारून दाखवते तुम्हाला. दोन्ही प्रकारे तुम्ही या मोठ्या रिलांचा वापर करू शकता. जे आता माझ्याकडे शिलाई मशीन आहे त्या मशीनला वरच्या साईडला छोट्या दोऱ्यांचे म्हणजे खिळे असतात ते छोट्या दोऱ्यांचे असे घालायचे आहेत, त्यामुळे तो मोठ्या दोऱ्यांचा उपयोग करू शकत नाही. या अशा प्रकारे मी उपयोग करते बघा. इथं बघू शकता तुम्ही, इथं खाली मी रील ठेवून घेतलं आहे. आता इथं मी शिलाई मारून दाखवली बघा तुम्हाला. मी तसलाच दोरा घेतल्यामुळे दिसू शकत नाही. दोन वेळा मी शिलाई इथं मारली आहे या कपड्यावरती. म्हणजे असाही तुम्ही या दोऱ्याचा उपयोग करू शकता.
बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे इकडून दोराचा सुई घातलेला आहे. आपण इथं रील घातलं नाही, हे असं घेऊन याच्या खालून तिथं बॉटलमध्ये घातलेलं आहे. या प्रकारे दोन्ही प्रकारे तुम्ही वापर करू शकता तशा मोठ्या रीलांचा, कारण इथं जर ते रील आपण वापरू शकलो तर खाली पडतंय, होत नाही. या प्रकारे तुम्ही वापरू शकता. कारण ही म्हणजे मलाही आयडिया माहीत नव्हती, मग मी ट्राय करून बघितलं कशा प्रकारे काय म्हणजे ती कशी यूज होईल, तर मला अशी ही यूज करते बघा. तुम्ही तुमच्याकडे जराशी मोठी रील वगैरे असेल तर असे तुम्ही वापरू शकता. आणि माझा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक सुद्धा करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.